ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भेंडवडेत क्रांतिवीर तरुण मंडळाच्या वतीनं खेळ पैठणीचा कार्यक्रम. भेंडवडे, तालुका हातकणंगले येथील क्रांतिवीर तरुण मंडळाने गावातील सर्व महिलांसाठी भव्य खेळ पैठणीचा कार्यक्रम शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी विद्या मंदिर भेंडवडेच्या प्रांगणात आयोजित केला आहे. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी मंडळाचे संस्थापक, वारणा साखर कारखाना संचालक व माजी सरपंच भेंडवडे काकासो चव्हाण यांनी बोलताना सांगितलं की, महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. हा कार्यक्रम केवळ मनोरंजनापुरता मर्यादित नसून महिलांना सबलीकरणाचा संदेश देण्याचे उद्दिष्ट बाळगतो. तसेच महिलांना नवीन व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा मुख्य हेतू मंडळाचा आहे. मंडळाचे अध्यक्ष सागर हुजरे यांनी गावातील सर्व महिलांना या कार्यक्रमाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. या कार्यक्रमात डॉल्बीला फाटा देत नवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच झी मराठी चला हवा येऊ द्या फेम वृषभ अकिवाटे यांचा सहभाग कार्यक्रमात असेल, जे कार्यक्रमाचे आकर्षण वाढवेल. या उपक्रमामुळे गावातील महिलांना कलागुण दाखवण्याची संधी मिळेल, तसेच सामाजिक सशक्तीकरण साधता येईल, अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली. महानकार्य न्यूजसाठी भेंडवडेहून संदीप रोकडे.